आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी वैष्णवी कांबळी, स्वानंद न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. चर्चा तर होणारच. मनसेच्या दणक्यानंतर उल्हासनगरमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृहातील विकास कामांना सुरुवात झाली आहे.
समाज kalyan विभाग संचलित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागासवर्गीय वसतिगृहातील पंचवीस विद्यार्थी हे आपल्या विविध मागण्यांसाठी सोमवारी उपोषणाला बसले होते. या विद्यार्थ्यांना मनसैनिकांनी पाठिंबा दिला तर मनसैनिकांच्या या दणक्यामुळे वसतिगृहातील विकास कामांना सुरुवात झाली आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृह शांती भवन उल्हासनगर पाच येथे दोन दिवसाच्या अगोदर पंचवीस मुलं ही उपोषणाला बसली होती. त्या त्यांच्या मागण्या रास्त होत्या, पण प्रशासन त्यांना जुमानत नव्हतं. महाराष्ट्र नवनिर्माण सेना, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे सर्व पदाधिकारी आम्ही इथे आलो होतो. त्या विद्यार्थ्यांचं उपोषण आम्ही सोडण्यास त्यांना सांगितलं. त्यांनी आमचे मान मानाला हे केलं, त्यांनी मानलं आमचं, त्यांनी उपोषण सोडलं आणि त्यांनी सांगितलं, साहेब तुम्ही आम्हाला न्याय मिळवून देऊ शकता, बाकी इतर कोणीही नाही. आणि त्यानुसार त्यांना आम्ही हॉटेलमध्ये जाऊन जेवण त्यांना दिलेलं आहे. त्यांनी उपोषण सोडलं. दुसऱ्या दिवशी सहाय्यक आयुक्त खैरनार साहेब आले, त्यांनी आमच्याशी सगळ्या गोष्टीचं विच विचारलं, आम्हाला विद्यार्थ्यांची विचारपूस केली, विद्यार्थ्याच्या मागण्या रास्त आहेत हे त्यांनी देखील कबूल केलेलं आहे आणि येत्या दोन दिवसामध्ये आम्ही काम करू असा त्यांनी आम्हाला ग्वाही दिली होती. आमचे सन्माननीय शहर अध्यक्ष बंडू देशमुख यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्यामधील अधिकाऱ्यांना विचारलं आणि त्यांना जर सांगितलं की येत्या जर दोन दिवसात जर हे काम चालू केलं नाही तर मनसे खळाने खट्याक करणार आणि न हे लक्षात ठेवा. सामाजिक सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी आज तुम्ही आप तुम्ही बघितलं असेल सर्व कामं चालू झालेली आहेत. दोन दिवसामध्ये टॉयलेट बाथरूमचे दरवाजे रिपेअर होणार आहेत. त्यानंतर इथे तुम्ही हौद बघू शकता, तो हौद देखील त्यांनी सांगितलं की आम्ही हौद येत्या दोन ते तीन दिवसामध्ये तोही रिपेअर करण्याचा प्रयत्न करू. विद्यार्थ्यांच्या मागण्या होत्या की चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती खूप मोठ्या प्रमाणात साजरी व्हावी. आमचे मनसे मनविसेचे सगळे पदाधिकाऱ्यांनी सांगितले, जर तुम्हाला शासन महाराष्ट्र शासन पैसे देत नसेल तर आमच्याशी बोला, आम्ही तुम्हाला मदत करू. आणि त्याच्याच अनुषंगाने तिथे कार्यक्रमाची तयारी देखील चालू झालेली आहे. म्हणजे मनसेने कुठेतरी हा एक विद्यार्थ्यांना न्याय मिळवून दिलेला आहे असं आम्हाला तरी वाटतं.
मनसेच्या या पवित्र्यामुळे वसतिगृहातील विद्यार्थ्यांच्या समस्या आता सुटणार असल्याचे एकंदरीत दिसून येत आहे. आकाश सहाणे, swanand media, उल्हासनगर.
आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.